आपलं सरकार किंवा आपलं पुरातत्व खातं किती उदासीन असतं आपल्या या सगळ्या ज्या पुरातन वास्तूंबद्दल, त्याचाच व्हिडिओ मी एक वर्षापूर्वी याच लेणीचा टाकलेला आहे. ही हत्तीखाना लेणी आहे आणि ही लेणी अंबाजोगाईमधली आहे. याला शिवलेणीसुद्धा म्हणतात. अक्षरशः इथं दारूच्या बाटल्या, आता तरी प्रमाण कमी आहे, पण हे गुटखा, हे दारूचं बाटल्या, सिगरेट, ही नंदी महाराजांची मूर्ती आहे आणि समोर जी आहे ते आतमध्ये शिवलिंग असावं असं म्हणतात, कारण त्यामुळे शिवलेणी म्हणतात त्याला. हे बघा, विमलच्या पाटल्या, गुटखा. एवढं सरकार आपलं उदासीन आहे की अक्षरशः आपल्या सांस्कृतिक वारशांना वाचवण्यासाठी सुद्धा पैसा खर्च करू शकत नाही. देखावा करून फक्त त्या सिमेंट जी जी सोंड तुटलेली होती ना, ती सोंड फक्त सिमेंटच्या बांधलेल्या आहेत, ती पाय सिमेंटचे बांधलेले आहेत. पण हा सांस्कृतिक वारसा टिकवण्यासाठी काय केलं पाहिजे ते अजून काही नाही. ही सगळ्या मुघलांनी तोडलेल्या मूर्त्या आहेत मित्रांनो, ह्या मूर्त्या आहेत, तुम्ही जर बघू शकत असाल. पण मुघलांच्या अवलादी अजूनही जिवंत आहेत, जे इथं कचरा करण्याचं काम करतात, घाण करण्याचं काम करतात. ही नंदी महाराजांची मूर्ती आहे आणि ही घाण बघा. आता तरी बऱ्यापैकी लेणी जरा तरी स्वच्छ वाटते. एक वर्ष अगोदर याच लेणीचा मी व्हिडिओ बनवला होता आणि अक्षरशः इथं दारूच्या बाटल्या होत्या, विमलच्या पुड्या, गुटखा, ही सगळी घाण. आणि आपण फक्त धर्मांच्या नावावर भांडवत बसणारी ही आपली सरकार ह्या आपल्या उदासीनतेसाठी, एवढी उदासीनता असते त्यांची, एवढं त्यांचे scam असतात, त्यांना फक्त पैसे खायला पाहिजेत. हे बघा, सगळी गुटखा खाऊन थुकलेली आहेत. नालायक सरकार आहेत आपली, नालायक. अक्षरशः इथे एक किलोमीटर अंतरावर 3.5 शक्तिपीठांना जेवढं महत्त्व आहे तेवढं महत्त्व असणारं योगेश्वरीचं मंदिर आहे. बाराखांबी मंदिर. इतकी लेण्या आणि इतके पुरातन मंदिर आहेत सगळी. अक्षरशः मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी म्हटलं जातं, सांस्कृतिक राजधानी. या मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी आहे अंबेजोगाई. आणि याच अंबेजोगाईत हे असे हाल आहेत आपल्या संस्कृतीचे. आणि आपलं जे सरकार आहे ना, हे फक्त लोकांना एकमेकांच्या विरोधात भडकवण्या, कुठलीही सरकार, सगळी सरकार उदासीन असतात. त्यांना जनतेचं, पुरातन खात्यांचं, पुरातन गोष्टींचं काही घेणं, त्यांना फक्त त्यात scam करायला आवडतात, त्यातले पैसे खायला आवडतात. ही वर्षानुवर्षे अशीच आहेत. पण एक वर्षा अगोदर जी मी व्हिडिओ बनवला त्यापेक्षा ही बरीच आहे. अक्षरशः कितीतरी वास्तू इथं आहेत. मराठी भाषेचा जन्म या ठिकाणी झालेला आहे मित्रांनो, अंबाजोगाईला. असं म्हणतात की अंबाजोगाईला मराठी भाषेचा जन्म हा अंबाजोगाईला झालेला आहे. आणि विवेक सिंधू नावाचा जे पहिलं साहित्य आहे, विवेक सिंधू नावाचं, जे आपले मुकुंदराज, दासोपंत असे कविता, मुकुंदराज हे आद्य कवी आहेत आपल्या मराठीचे, त्यांनी जो पहिला आद्य ग्रंथ लिहिलेला आहे विवेक सिंधू नावाचा, तो या भूमीत लिहिलेला आहे.
कितीतरी म्हणजे मराठवाडा मुक्तीसंग्रामाची सुरुवातसुद्धा असं म्हणतात अंबेजोगाईतून झालेली आहे. कितीतरी गोष्टींचा इतिहास इथं आहे. एक बाराखांबी मंदिराचा व्हिडिओसुद्धा मी त्या एक वर्षा अगोदर तिथं बनवलेला आहे. तिथून सगळे जे दगड नेले आहेत ते कितीतरी वर्षानंतर बाहेर आलं, पण तिथं कोणी जात नाही आता, तिथं कुठलं सरकार काही करत नाही. आता ती जर तुम्ही बघू शकत असाल तर ती जी भिंत आहे ती आता बांधण्यात आली आहे फक्त वरची, आणि ती जी दिसते ना समोरची पांढरी भिंत ती आता बांधण्यात आली आहे फक्त. बाकी जसं आहे तसंच आहे, फक्त कचरा थोडा कमी झाला आहे, पण नालायकपणा इथला किंवा इथल्या लोकांचा आणि सरकारचा अजिबात कमी झालेला नाही मित्रांनो. हे खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे, लाजीरवाणी. आपल्याला लाज वाटायला पाहिजे अशी गोष्ट आहे मित्रांनो खरंच. काय आहे कचरा म्हणजे तुम्ही अक्षरशः ही शिवपार्वती लेणी असं म्हणतात त्याला, शिवलेणी म्हणतात किंवा हत्तीखाना लेणी म्हणतात. ही मोठमोठी ही हत्ती आहेत. आणि आपण फक्त समाजाच्या धर्माच्या नावावर भांडत बसतो, पण आपला वारसा टिकवण्याचं काम कधीच कुठलं सरकार करत नाही. जे करतातही त्यांना त्यातही पैसे खाण्यात ते एवढं मग्न असतात की त्यांना काही घेणं देणं नसतं. करेक्ट एक वर्षापूर्वी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे इथला, एक वर्षापूर्वी. फक्त याला हे सिमेंटचं जरा लेप लावलेत तेवढंच झालं आहे. ही घाण कोण काढणार, ही घाण हे बघा. हा आपला सांस्कृतिक वारसा टिकवण्याचं काम चाललं आहे मित्रांनो. म्हणजे ज्या अंबेजोगाईला मराठवाडी सांस्कृतिक राजधानी म्हणतात, जिथून किती मोठ्या आंदोलन निजामशाहीच्या विरोधात सुद्धा केली गेलेली आहेत. काय ही इथं पुरातन सगळ्या मूर्त्या आहेत, ह्या मोगलांनी तोडलेल्या आहेत, पण ह्या कचरा करणाऱ्या मोगलांच्या अवलादी अजूनही जिवंत आहेत, जो आपला सांस्कृतिक वारसा मिटवण्याचं काम करतात, इथं येऊन नालायकपणा करण्याचं काम करतात. ही कदाचित आपली असू शकतात, असं नाही की कोणी दुसरंच आहे. ही आपल्यासुद्धा नालायक अवलादी असू शकतात ज्या इथं येऊन गुटखा खायचं काम करतात. मला वाटतं इथं CCTV सरकारने बसवले पाहिजे. सरकारने इथं CCTV बसवून, CCTV इथं बसवून अक्षरशः सरकारने जो इथं नालायकपणा करेल, जो इथं गुटखा खाईल, जो इथं कचरा करेल, दारू पेल, अक्षरशः दंड ठोठावले पाहिजे. तुम्हाला सरकारीला इथं CCTV लावायला सुद्धा काही एवढं बजेट नसेल तर आम्ही सगळे दक्षिणा किंवा दान गोळा करू आणि तुम्ही खेळत बसा सगळे राजकारण, सगळे तुमचे ते धार्मिक खेळ. आम्ही आमचा संस्कृती टिकवण्यासाठी आम्ही अजूनही तयार आहोत, सज्ज आहोत आम्ही. तुम्ही सांगा आम्हाला, आम्ही CCTV बसू इथं पैशांच्या आमच्या पैशांमधून. काय हा नालायकपणा, भयंकर विदारक परिस्थिती आहे. अक्षरशः त्या हत्तीला काय बोलावं आता, हे तर तोडलेलं आहेच, पण त्या अक्षरशः हत्तीला पुरातत्व खात्याने सिमेंटची सोंड बसवलेली आहे, सिमेंटची. ह्या अशा प्रकारे सांस्कृतिक वारसे जपतात आपले.
सिमेंटच्या सोंडा दाखवायच्या आहेत आपल्याला दगडी हत्तींना. त्यांना थोडाफार जास्त पैसा लावून हे टिकवायचं नाही आहे, हे कसं बसं फक्त उभं करायचं आहे. हे बघा, शिवलिंग टाईपमध्ये ही सगळी एक बांधकाम होतं, फार जुनं बांधकाम आहे. आता सिमेंटचा लेप वरून देण्यात आलेला आहे. हे फरशासुद्धा आता बसवण्यात आलेलं आहे. सरकारने याच्यावर खरंच कडक पावलं उचलायला पाहिजे. काय लेणी असणार ही त्या काळात, काय वैभव असणार. मराठवाडा ही सांस्कृतिक राजधानी काय, जिथं विवेक सिंधू नावाचा ग्रंथ पहिला लिहिला जातो, आपल्या मराठी साहित्यातला पहिला ग्रंथ आहे, मराठी साहित्यातला पहिला ग्रंथ आहे जो मुकुंदराजाने लिहिलेला आहे. मुकुंदराज आणि दासोपंत जे आद्य कवी आहेत मराठीतले, त्यांच्या समाध्या इथे 1 किलोमीटरवरती आहेत. पुढं 1.5 किलोमीटरवरती बाराखांबी मंदिर आहे, जे तर अक्षरशः मातीत गाळलं गेलेलं होतं. तिथलासुद्धा व्हिडिओ मी 1 वर्षापूर्वीच केलेला आहे. पण सरकार उदासीन आहे प्रत्येक गोष्टींबद्दल, प्रत्येक सगळ्या गोष्टींबद्दल. तुम्हाला वरून दाखवण्याचा प्रयत्न करतो आता मी. हे बघा, कचरा बघा, हे नागदेवतेची मूर्ती आहे, हा कचरा बघा. ठेवा ना इथं 50 रुपये 100 रुपये. अहो, इथल्या लोकल लोकांना सुद्धा काही इथल्या गोष्टी माहीत नाही आहेत अक्षरशः. म्हणजे इवन जी इथं पर्यटक येतील त्यातून पैसे गोळा करा ना. पर्यटकांना साधं इथं यायची सुद्धा मुभा नाही आहे आणि पर्यटक इथं येतसुद्धा नाही, कोणालाच माहीत नाही ही लेणी आहे म्हणून. ही नवीन भिंत बांधलेली आहे सगळी ती मागची, आणि ही पहिले सगळे हे जुनं बांधकाम आहे. पहिल्यापेक्षा तरी बरं आहे, पण यावेळेस थोडंफार पुरातत्व खात्याने काम केलं आहे, पण जो आहे तो आहे scam, हा मान्य करावा लागेल पुरातत्व खात्याला. तुम्ही जर ही लेणी सुधारू शकत नसाल इथली, तर तुम्ही खरंच म्हणजे नालायकपणाचा कळस आहे तो अक्षरशः. काय सुंदर लेणी आहे, काय सुंदर लेणी आहे. नालायकपणा सरकार हे पुरातत्व खातं कधी सोडणार नाही. काय काय गत करून ठेवलेली लेणीची, तरी पहिल्यापेक्षा जरा चांगलीच आहे. हे बघा, जातो कुठे एवढा सरकारचा पैसा? या आमदार खासदारांना खोके देत बसल्यापेक्षा ही कामं करा ना, आमच्या संस्कृतीची कामं करा. सिमेंटच्या सोंडी चिटकवल्यात हत्तींना. अशा प्रकारे संस्कृती जपणार आहेत. अरे लाजा वाटल्या पाहिजेत, लाजा. हे बघा, ही सगळी आतमध्ये इथपर्यंत ही लेणी खोल आहे इथपर्यंत.
या बाजूला इकडे एक 2-3 किलोमीटरवरती ते बाराखांबी नावाचं मंदिर आहे. अक्षरशः इथं जनावर मोकाट फिरायचे. आता जरी ती भिंत बांधून घेतलेली आहे त्यांनी. मागच्या बाजूला एक खड्डा आहे, तो पण बघू आपण काय आहे तिथं. बघा, ही आपली लेणी आणि ह्या लेणीच्या मधोमध वर खाली लेणी आहे इथं. या लेणीच्या मधोमध वर अशी गटारं साचलेली आहेत. गटार गंगा, गटारं साचलेली आहेत गटार. हे बघा, अक्षरशः चुली वगैरे पेटवलेल्या आहेत इथं चुली. इथं कुणाच्या पार्ट्या चालत होत्या हे लक्षात घ्या. चुली पेटवलेल्या आहेत अक्षरशः चुली. आणि ही गटारगंगा एक्झॅक्ट या लेणीच्या वरती आहे. या भिंतीपर्यंत ही लेणी अंडरग्राऊंड आहे आतमधून. हा सगळा जो भाग आहे तो ओपन भाग होता, हा अंडरग्राऊंडमधला भाग आहे, तिथं ही गटारगंगा आहे. हे असली नालायक कामं आहेत आपल्या सरकारची, असली scam करतात. लाजा वाटायला पाहिजे सरकारला आपल्या, अक्षरशः खरंच लाजा वाटायला पाहिजे. बघा.